C Marathi, चर्चाही होणारच.
भादोले इथल्या म्हसोबा फाट्याजवळ श्रीरामनगर येथील प्रवीण गुरुदेव मनवाडे यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी गुरुदेव मनवाडे यांच्या गळ्याला विळा लावून तिजोरीतील एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले, तर अन्य सहा ठिकाणी चोरीचा प्रयत्न यशस्वी झाला. ही घटना आज सोमवार पहाटे चारच्या दरम्यान घडली. हातकणंगले तालुक्यातील भादोली इथल्या म्हसोबावाडी फाट्याजवळ श्रीरामनगरमध्ये प्रवीण गुरुदेव मनवाडे हे पत्नी आईवडिलांच्या सह राहत आहेत. वडील वयस्कर असल्यानं त्यांना ऐकू येत नाही. आई वडील खालच्या मजल्यावर तर प्रवीण हे दुसऱ्या मजल्यावर झोपण्यासाठी गेले होते. आज सोमवार रोजी पहाटे चारच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी दाराचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला. कुणीतरी आल्याची चाहूल लागल्यानंतर महादेव मनवाडे जागे झाले. चोरट्यांनी त्यांच्या गळ्याला विळा लावून धमकावत तिजोरीतील दहा ग्राम वजनाचा सोन्याचा नेकलेस, तीन ग्राम वजनाची कानातील सोन्याची फुलं, पाच ग्राम सोन्याचे मणिमंगळसूत्र आणि चाळीस ग्राम वजनाचा चांदीचा मेकला असा सुमारे एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पलायन केलं. तत्पूर्वी चोरट्यांनी झुजीनाना मळा, यशवंतनगर, राजे पाटील गल्ली, वाठार रोड गाव भागातील आशुतोष नारायण पाटील, विश्वास अर्जुन पाटील, बाजीराव पाटील, प्रकाश बापू कोळी, भिकाजी काटकर, अभिजित नांगरे यांच्या घरात चोरी केली, पण या ठिकाणी त्यांना कोणताही मुद्देमाल सापडला नाही. त्यामुळे चोरट्याने प्रवीण मनवाडे यांच्या घराला लक्ष्य केलं. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, डीवायएसपी रोहिणी साळुंखे, वडगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केलं. पेठ वडगाव पोलिसांनी श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं होतं. श्वान मनवाडे यांच्या घरापासून काही अंतरावर जाऊन घोटमळलं. भिकाजी काटकर यांच्या बंद घरातील चोरट्यांनी तिजोरी फोडले. विनोद चिंगी, कुंभोज.